माझे भारत विकास परिषदेचे सहकारी, तीस वर्षापासून हा यज्ञ चालू आहे. यावर्षी आम्ही विशेषत्वाने शिक्षकांचा सन्मानाचा कार्यक्रम केलाय. एरवी शिक्षकांचा आम्ही सन्मान करायचो, पण शाळेत जाऊन करायचो. गुरुवंदन छात्र अभिनंदन म्हणजे दोन छात्रांना आम्ही पुरस्कृत करायचो, पुरस्कार द्यायचो आणि दोन शिक्षकांना शाळेत जाऊन. त्यावेळेस आम्ही जाहीररित्या मॅडमनी खूपच कष्ट घेतले आणि इथं हा कार्यक्रम झालेला आहे. म्हणजे अगदी इथलं सगळं वातावरण पाहता मला जे काही राष्ट्रपती भवनात पुरस्कार होतात ना, की राष्ट्रपती देतात आणि सगळे असे येतात, सगळ्यांचा परिचय, सगळं छान छान, एकदमच त्याची आठवण झाली. भारत विकास परिषदेच्या सर्वांतर्फे आणि माझ्या स्वतःतर्फे तुम्ही सगळे आलात, पुरस्कार स्वीकारलात, आमच्या विनंतीला मान देऊन आलात, त्याबद्दल आम्ही उपकृत झालो आहोत असं मी माझ्या वतीनं सांगतो. शिक्षकांचा सत्कार करणं हे समाजाचं कर्तव्यच आहे, कारण ते आहेत तर समाज आहे, ते आहेतच संस्कृती आहे. तुम्ही जर आता राजकीय वातावरणात पाहत असाल तर भारत देश त्याच्या त्यात ठीक चालला आहे. आपल्या आजूबाजूला चीनमध्ये तर नेहमीच गडबड चालू असते, शिक्षकांना काही सत्कार होतो होतो नाही, संस्कृती आहे नाही माहित नाही आपल्याला. पण बाकीच्या सर्व देशात अस्थिरता आहे. पण आपल्या देशात अगदी पूर्वीपासून शिक्षकांना खूपच महत्व आहे, खूपच महत्व आहे. ते महत्वाच्या मी दोन तीन गोष्टी सांगतो. तुम्हा सर्वांमुळे शांतता, सुव्यवस्था, म्हणजे पोलिसांमुळे आहेच आहे, पण तुमच्यामुळे पण आहे. तर कितीतरी विद्यार्थ्यांना नाठाळ असो, थोडा शिक्षित असो, थोडासा कधी कधी बोलका नसो, तुम्ही सगळे त्यांना सांभाळून नेता आणि ती शाळा चालवता. म्हणजे मोहिनीताईंमुळे त्यांच्या शाळेत खूप वेळा माझा जायचा प्रसंग आलेला आहे. तर त्या शाळेतले एवढे संख्येनं विद्यार्थी शांत ठेवणे आणि सात तास त्यांना कामात ठेवणे आणि अभ्यासात ठेवणे खूप स्किल, खूप प्रचंड स्किल. आणि आता महिलांचा पुरुषांचा उल्लेख झाला, पण आता खरंच महिला या क्षेत्रात पुरुषांपेक्षाही काही अंशी काही ठिकाणी आघाडीवर आहे आणि ते भारत देशाचं एक चांगलं प्रतीक पण आहे. म्हणजे जसं इथे आहे ना की गार्गी, मैत्री अशा मोठमोठ्या विदुषी होऊन गेल्या, तसं आता शिक्षण क्षेत्रात महिला बरोबरीनं आहे. पूर्वी नसतील कदाचित, पन्नास वर्षापूर्वी नसतील, आणि त्यामुळं परिस्थिती शिक्षणाची अजून चांगली झालेली आहे.
मी दोन तीन छोटे प्रसंग तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्हाला शिक्षक असल्याचा आम्हाला तर गर्व आहे, तुम्ही इथे येऊन आमचा सत्कार घेतला, पण तुम्हालाही वाटेल की हे आहे. माझे गुरु होते ज्यांनी मला मुतखडा तज्ञ बनवलं असं अजित फडके सर. तर त्यांची अपॉइंटमेंट मिळायला मुंबईला अगदी मंत्र्यांना सुद्धा कधी कधी महिना लागायचा, इतके ते मोठे होते. पण शिक्षक आणि उद्योगपती या दोघांना ते फीस न घेता तपासायचे आणि नो अपॉइंटमेंट, वॉकिंग म्हणजे काउंटरला सक्त होते की कुणी असं म्हटलं की मी राजमोहन राजा किंग जॉर्ज मेडिकल स्कूल आहे, राजा शिवाजी विद्यालय आता म्हणतात त्याला, तिथले शिक्षक आहे, मला सरांना अर्जंट भेटायचं. तेरवी महिनाभर सर न भेटणारे कुठलीही अपॉइंटमेंट ऍडजस्ट करून त्या शिक्षिकेला किंवा शिक्षकाला त्या दिवशीच तपासायचे. आणि उद्योगपतींना मी म्हटलं का बरं तुम्ही फ्री तपासता किंवा ते म्हणे शंभर जणांचे, पन्नास जणांचे, दोनशे जणांचे संसार ते चालवतात, तर अशा माणसाला तेवढा तर मान दिला पाहिजे की तो फीस काय माझ्या दुप्पट तिप्पट देऊ शकेल, परंतु त्याला मी फ्री तपासणार आणि विदाऊट अपॉइंटमेंट. बाकी त्यांना मग ते करायचे. पण शिक्षकांचं हे महत्व म्हणजे शिक्षकांना एखादा त्यांना त्यांच्या शिक्षकांबद्दल आदर व्यक्त करायचा असेल किंवा शिक्षक आहेत तर समाज चाललेला आहे, समाज चालला तर डॉक्टरकी चालेल, इतका मोठाही विचार त्याच्यामध्ये असेल. अजून एक टाटामधले शिक्षक होते, एक शिक्षक.
च्या वतीने शिक्षक सन्मान सोहळा दत्ताजी भाले रक्तपेढी हेडगेवार रुग्णालय या ठिकाणी पंधरा संपन्न झालेला आहे. शिक्षकांचा यामध्ये दहा मुख्याध्यापक आहे आणि पाच सहशिक्षिका अशा स्वरूपात त्यांचा सत्कार केलेला आहे. यामध्ये महानगरपालिकेचे केंद्रीय महानगरपालिका केंद्रीय विद्यालयाचे मुख्याध्यापक यांचाही समावेश आम्ही केलेला आहे आणि इतर सर्व शाळा ज्या ज्याच्यामध्ये चाटे स्कूल आहे, वत्सलाबाई पाटील शाळा आहे, त्यानंतर बालविहार विद्या मंदिर आहे, आक्रू वाघमारे शाळा आहे, त्यानंतर पी यू जैन शाळा आहे, अशा अनेक शाळांमधनं आम्ही मुख्याध्यापक आणि सहशिक्षक यांना हा पुरस्कार आम्ही दिलेला आहे. आणि भारत विकास परिषदेच्या वतीने हे पहिलंच वर्ष आहे की शिक्षक सन्मान सोहळ्याचं आयोजन खास भारत विकास परिषदेच्या वतीने आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. भारत विकास परिषद ही एकोणीसशे एकसष्ट पासून संपूर्ण भारतामध्ये कार्यरत आहे आणि त्यांच्या एकूण जवळपास साडेतीन हजार शाखा संपूर्ण भारतात कार्यरत आहेत. विविध प्रकारचे उपक्रम राबवले जातात, परंतु शिक्षक सोहळा सन्मान करताना आम्हा आम्ही असं ठरवलं की ज्या ज्या शिक्षकांनी म्हणजे उत्तम कार्य केलेलं आहे, समाजसेवेचं असेल, जनसेवेचं आहे, विद्यार्थी सेवेचं आहे, संस्काराचं आहे, पर्यावरणाचं आहे आणि विद्यार्थ्यांसाठी जे अविरतपणे कार्य करत आहेत ते ज्यांची सेवा पंधरा वर्षाच्या वर झालेली आहे अशा शिक्षकांना या ठिकाणी आम्ही बोलावलेलं आहे. आणि भारत विकास परिषदेच्या वतीने आमचे भारत विकास परिषदेचे जे पालकमंत्री आहेत डॉक्टर एन डी कुलकर्णी सरांच्या हस्ते या सर्व मुख्याध्यापक आणि शिक्षकांचा आम्ही सत्कार केलेला आहे. हे पहिलंच वर्ष जरी असेल तरी पुढेही आम्हाला असे कार्यक्रम घ्यायचे आहेत. धन्यवाद.
किती म्हणजे किती शिक्षकांची निवड करण्यात आली होती आणि त्याच्या
दहा म्हणजे साधारण दहा शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत त्यांची आम्ही निवड केली. मुख्याध्यापकाची निवड करताना त्यांचं सामाजिक कार्य किती आहे, विद्यार्थ्यांसाठी किती कार्य केलेलं आहे, पर्यावरण पूरक कार्यक्रमामध्ये ते किती सहभागी झालेले आहे आणि त्यांना इतर पुरस्कार कसे मिळाले मिळालेले आहेत, जसे लायन्स आहे, रोटरी आहे, सावित्रीबाई फुले प्रतिष्ठानचे आहे, असे पुरस्कार प्राप्त शिक्षकांची निवड मुख्याध्यापक श्रेणीमध्ये आम्ही केलेली आहे. आणि सहशिक्षक श्रेणीमध्ये आम्ही निवड करताना साधारण सर्वसामान्य शिक्षिका ज्या आपल्या मुला विद्यार्थ्यांसाठी कार्यरत आहेत आणि विद्यार्थ्यांकडे म्हणजे विद्यार्थी हा त्यांचा केंद्रबिंदू आहे अशा स्वरूपात जे समाजामध्ये कार्य करत आहे अशा शिक्षकांचाही आम्ही त्यामध्ये समावेश केलेला आहे. कारण आता नवरात्र येत आहेत आणि म्हणून आम्ही हा छोटासा प्रयत्न केला की या ठिकाणी महिला शिक्षक सन्मानही आपण घेऊया, महिलांचाही सत्कार आपण करूया करूया कारण अनेक क्षेत्रांमध्ये आपण आता पाहता की स्त्री पुरुष समानता आहे आणि यामुळे सर्व क्षेत्रामध्ये आपण खांद्याला खांदा लावून चांगल्या प्रकारे कार्य कार्यक्रम करीत आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं, शिक्षक शिक्षक हा समाजाचा केंद्रबिंदू आहे आणि समाजामध्ये जे जे काही प्रश्न आहेत, जे जे काही चांगल्या घडामोडी आहेत आणि त्यांचा सर्वात मोठा सहभाग आहे की या देशाचा उत्तम नागरिक बनवणे. हे सर्व शिक्षक आपल्या देशासाठी उत्तम नागरिक विद्यार्थी याच्यापासून तयार करत आहे आणि म्हणूनच भारत विकास परिषदेने हा सोहळा या ठिकाणी आयोजित केला आहे खास या शिक्षकांसाठी.
या सोहळ्याचे उद्घाटक कोण होते? कोणाच्या हस्ते?
सोहळ्याचे म्हणजे डॉक्टर एन डी कुलकर्णीच आहे जे भारत विकास परिषदेचे पालकमंत्री म्हणून आहेत. पण आमची शाखा ही जवळजवळ तीस वर्षापासून कार्यरत आहे. या देवगिरी प्रांतामध्ये तीस वर्षापासून ही शाखा कार्यरत आहे आणि दरवर्षी याची वार्षिक वर्गणी असते आणि सभासद आम्ही घेत असतो दरवर्षी.
तुमचं नाव सांगा.
मी निवृत्त प्राध्यापिका भारती भांडेकर विश्वास, आता पूर्व शाखेची मी अध्यक्ष म्हणून काम पाहते आहे. आमच्याकडे दोन वर्षाचा कार्यकाळ असतो अध्यक्षपदाचा, तर हा माझा दुसरा वर्ष, हे माझं दुसरं वर्ष आहे. आणि डॉक्टर अनिल सोनी हे पश्चिम विभागाचे आहेत. अशा पूर्व आणि पश्चिम अशा दोन शाखा या ठिकाणी कार्यरत आहे. अनेक अनेक चांगले चांगले उपक्रम भारत विकास परिषदेच्या वतीने आम्ही राबवतो. आता जवळजवळ दीडशे झाडं आम्ही मुक्तांगण या आश्रमामध्ये लावलेल्या आहे, जिथे हा आश्रम आहे. आताच मागच्याच महिन्यामध्ये हा कार्यक्रम आम्ही घेतला, हा तो प्रोजेक्ट.
वन टीचर बालक त्यांचं ते आहे.
तर विविध कार्यक्रम आम्ही राबवतो. आता आमची भारत को जानो आणि राष्ट्रीय समूह गायन स्पर्धा आहे, ती आहे आमची एकवीस तारखेला. तर यामध्ये पण सर्व शाळांचे विद्यार्थी येतात. सर्वात महत्वाचा उद्देश काय माहितीये का, की भारताबद्दल माहिती देणं. बघा, भारत या शब्दामध्ये किती मोठी ताकद आहे. भारत विकास म्हणजे आम्हाला विकास करायचा आहे. विविध उपक्रमाच्या माध्यमातून आम्हाला त्यांना चांगले संस्कार द्यायचे आहे. भारत विकास परिषद, परिषद म्हणजे काय, तर संघटन आहे हे छोटंसं. या माध्यमातून आम्ही माणसं जोडणं आणि त्यांना एक नैतिक संस्कार देणं हे आमचं उद्दिष्ट आहे आणि या उद्दिष्टासाठी आम्ही भारत विकास परिषद कार्यरत आहे.
या अगोदर मला जवळपास तीन ते चार पुरस्कार मिळालेले आहेत, ज्यामध्ये जी एच आर टी दिल्लीकडनं बेस्ट प्रिन्सिपल अवॉर्ड मिळालेला आहे, त्यांच्या त्यांच्या त्यांच्याकडनं ऑनररी डॉक्टरेट मिळालेले आहे. त्याचप्रमाणे रंगोत्सव या संघटनेकडनं आतापर्यंत पाच कलाश्री अवॉर्ड आणि दोन कलारत्न अवॉर्ड असे मिळालेले आहेत. आणि या बरोबरच आत्ता भारत विकास परिषदेने की भारत विकास परिषदेशी मी जवळपास दोन हजार नऊ पासनं जॉईन आहे. ॲक्च्युली यांच्या मार्फत घेतली जाणारी जी राष्ट्रीय समूहगान जी परिषद आहे, स्पर्धा आहे, या स्पर्धेमध्ये आमच्या शाळेचे विद्यार्थी आम्ही प्रत्येक वर्षी पाठवतो.
स्पर्धा आहे, स्पर्धा.
आणि मा मागच्या वर्षी आमच्या शाळेतले विद्यार्थी द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे आणि मला या वर्षी गॅरंटी आहे की आमच्या शाळेचा प्रथम क्रमांक येईल, तो पण राष्ट्रीय पातळीवर.
या बाबा, छान छान.
<laughs> आणि प्रत्येक वर्षी आम्हीच पुढच्या कॉम्पिटिशनसाठी, आता भांडेकर मॅडम असतील किंवा रोजेकर मॅडम यांना माहिती आहे की आम्ही दरवर्षी आम्हीच पुढे जातोय.
आम्हाला घ्यायचीच आहे ना.
म्हणजे एक वर्ष आम्ही आमच्या शाळेतही ही स्पर्धा घेतली आहे. तर खरोखरच भारत विकास परिषदेचं जे काम आहे की जसं मॅडम सांगितलं की भारत विकास परिषद म्हणजे भारताचा विकास करत असताना तयार केलेलं हे संघटन आहे की याच्यामध्ये तुम्ही जर बघत असाल समोर बॅनरवर लिहिलंय त्यांनी संपर्क, सहयोग, संस्कार, सेवा आणि समर्पण.
सहयोग,
म्हणजे खरोखर हे सगळे गुण शिक्षकामध्ये आहेत आणि त्यांनी आज जे इनिशिएशन घेतले हे सर्व शिक्षकांचा सत्कार करून जे ते वरचे पाच सेंटेन्स आहेत ते त्या सर्वांना हे सर्व शिक्षकांचं आणि त्या शिक्षकांचा सन्मान त्यांनी भारत विकास परिषदेने केला. त्याबद्दल मी सर्व शिक्षकांच्या वतीने, मी माझ्या परिवाराच्या वतीने आणि तसेच चाटे शिक्षण समूहाच्या वतीने भारत विकास परिषदेचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. ॲक्च्युली आता जो जोही कोणी एखादा शिक्षक असेल किंवा एखादा प्राचार्य असेल, एखादा मुख्याध्यापक असेल, तो ज्यावेळेस एखादं कार्य करतो आहे, आपण चांगलंच काम करतोय हे प्रत्येकाला वाटतं, पण हे चांगलं काम करत असताना त्या चांगल्या कामाची नोंद ही इतरांनी घेतली पाहिजेत.
तर हे इतरांनी म्हणजेच भारत विकास परिषदेने त्याची नोंद घेतलेली आहे. म्हणजे ठीक आहे, मी चांगलं काम करतो, प्रत्येक व्यक्ती त्याला वाटत असतं तो चांगलंच काम करतो, पण या चांगल्या कामाची पावती दिली गेली पाहिजे आणि ती पावती आज भारत विकास परिषदेने दिलेली आहे. असं मी म्हणजे माझ्यामध्ये उत्कृष्ट आहे हे त्यांना जाणले नाही, माझ्यामध्येच नाही तर सर्वांमध्ये. म्हणजे आज जर दहा मुख्याध्यापक केलेत, उद्या जर हे शंभर झाले तर माझ्या मताने पुढची येणारी तरुण पिढी म्हणजे शंभर एका शाळेचे विद्यार्थी, आज माझ्या शाळेचे अडीच हजार विद्यार्थी, तर शंभर शाळेचे जर पकडले तर अडीच लाख विद्यार्थी होतील, या अडीच कोटीपर्यंत जाईल आणि आपली तरुण पिढी ही सक्षम बनेल.
पुरस्काराचं स्वरूप काय होतं सर?
पुरस्काराचं सन्मान चिन्ह, पुरस्कार काही असो, एक फुल जरी असलं तरी शिक्षकांसाठी हा पुरस्कार खूप.
अ, शाळेत कार्यरत असताना मग ते शिक्षक म्हणून कार्यरत असो किंवा मुख्याध्यापक म्हणून कार्यरत असो, शाळेत कार्यरत असताना अ, बरेच छोटे मोठे पुरस्कार मिळाले आहेत. पण अ, पुरस्कार कुठलाही असो, पुरस्कार मिळत असताना कोणीतरी आपल्या कामाची दखल घेतंय हे पाहून मनाला अत्यंत आनंद वाटतो. खरं तर पुरस्कारासाठी म्हणून कार्य करूच नाही आणि मीही तसं करतच नाही. पुरस्कार मिळावा या हेतूने कार्य केलेलंच नाही. पण तरीही भारत विकास परिषद ही जी देश पातळीवर चालणारी संस्था आहे, या संस्थेने खरंच आमच्या कार्याची इथे दखल घेतलेली आहे. त्यांनी कीन ऑब्झर्वेशन, सूक्ष्म निरीक्षण करून जे काही आज शिक्षक मुख्याध्यापक मंडळी निवडली गेलेली आहेत आणि आम्हाला इथे बोलवून यथो यथोचित इथे सन्मान आणि सत्कार आमचा केलेला आहे, त्याबद्दल मी भारत विकास परिषदेचे इथे अत्यंत ऋणी आहे. अ, मी खूप त्यांचे आभार मानते. अशीच कौतुकाची थाप, एक प्रेरणा, एक उत्साह आम्हाला याच्यातून मिळत जातो आणि अजूनच आमचं जे कार्य आहे ते उत्तमोत्तम पद्धतीने आम्ही कसं करावं की जेणेकरून आपला हातभार समाज सुधारण्यासाठी, समाजातील प्रत्येक घटकाला सुधारण्यासाठी लागावा असा.
अजूनच पेशंट खरंच बरं होतो हे मी अनुभवलं. आल्यानंतर सर्वप्रथम त्यांनी माझ्या आईला विचारलं, आत्या तू कशी आहेस? आणि माझ्या आईचं दुःख मला वाटतं अर्ध कमी झालं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि आई
ते जरी आज पहिलं ते म्हणतात की पहिलं वर्ष आहे, परंतु मी बॅनरवर पाहिल्यानंतर एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये तमसोमा ज्योतिर्गमय असं ते वाक्य त्यांनी लिहिलंय. तमसोमा ज्योतिर्गमय म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे, संस्कृत वाक्य आहे. तर शिक्षणाची नाळ वाढवण्यासाठी असो, सामाजिक कार्य असो, तर भारत विकास परिषदेचा फार मोठा वाटा आणि भारतामध्ये उल्लेख केला की तीन हजाराच्या वरती संस्था आहे. खूप मला वाटतं, मला पण खूप गर्व वाटतं आणि त्यांच्या सोबत जुडा असं वाटतं. भविष्यामध्ये भविष्यामध्ये माझे तर दोन वर्ष राहिले, त्याच्यानंतर जर मी नक्कीच प्रयत्न करेल.
आम्ही साधं करूनच घेऊ तुम्हाला.
हा? आहे ना?
मार्गी नाहीये, पण त्या काळातलं विसरलो नाही सर मी तळ हातावरची लाल रेष, फोकाचा जाड व्यास, फोकाचा जाड व्यास, गणित म्हणजे अजून काय. इतिहासातील सणावळी एका खाली एक ओळी, खाडाखोड करशील तर म्हणे जाळ काढीन कानाखाली. आम्ल अल्कली पाठांतरे, शीत वारे उष्ण वारे, गुरुजींच्या धाकापायी आपसुकच शिकत गेलो, गुरुजींच्या धाकापायी आपसुकच शिकत गेलो सारे. छडीने हातावर वळ उमटले उजळणीच्या वेळी, ह्याच छडीची आठवण येते पाठांतराच्या वेळी. तोंडपाठ तोंडपाठ आजही साऱ्या कविता ह्या हातांच्या वळामुळे, तोंडपाठ आजही साऱ्या कविता ह्या हातांच्या वळामुळे. जगी होते वाह वा गुरुजी तुमच्या शिस्तीमुळे, गुरुजी तुमच्या शिस्तीमुळे. तर अशा या सगळ्या शिक्षक वृंदांना माझे खूप खूप प्रणाम. कार्यक्रमाच्या शेवटी.
पश्चिम शाखेचे अध्यक्ष आणि सर्वात म्हणजे आमचे सर्वात मोठे मार्गदर्शक श्री एन डी कुलकर्णी सर यांनी हा कार्यक्रम आयोजित करण्यास आम्हाला फार प्रोत्साहन दिलं, त्याबद्दल मी भारत विकास परिषदेतर्फे, म्हणजे ते आमचेच आहे त्याच्यामुळे त्या सर्वांतर्फे मी त्यांचा आभार मानतो. आणि इथे पत्रकार मित्र सुद्धा आलेले आहेत, त्यांनी पण सर्व पत्रकार मित्रांनी आजचा हा आमचा छोटासा उपक्रम, छोटासा म्हणजे आता आमच्या दृष्टीने आता इथे छोटासा झालेला आहे, पण हा फार चांगला उपक्रम आम्ही घेण्याचा प्रयत्न करू, याच्या पुढेही प्रयत्न करू. तर आपल्या सर्वांचे पत्रकार मित्रांचे मी भारत विकास परिषदेतर्फे आभार मानू इच्छितो. इथं हेडगेवार दत्ताजी बाले रक्तपेढी यांनी हा हॉल आमच्या उपक्रमाला हॉल दिला, निशुल्क हॉल उपलब्ध करून दिला, त्याबद्दलही मी हेडगेवार रक्त दत्ताजी बाले रक्तपेढीचे आभार मानू इच्छितो. या कार्यक्रमाचे संचालन कुबेरकर मॅडम यांनी केलं, फार उत्कृष्टरित्या केलं. आणि आमच्या मॅडम महाजन मॅडम हा महाजन मॅडम यांनी पण चांगलं उत्कृष्ट संचालन केलं, त्यांचेही मी भारत विकास परिषदेतर्फे आभार. तसेच कुलकर्णी मॅडम यांचे मी आभार मानतो.
चहा पाण्याची आणि नाश्त्याची व्यवस्था केलेली.
त्यांनी.
कोणीही अल्पोपहार आणि चहा घेतल्याशिवाय जाऊ नये अशी एन डी सरांची विनंती आहे. तर तुम्हीच आता मला कानात सांगितलं सर.
हो, नक्की नक्की.
आणि मंजुषा कुलकर्णी मॅडम त्यांच्या पत्नी ज्या आहेत त्यांनी आवर्जून सांगितले कोणी चहा पाणी घेतल्याशिवाय जायचं नाही.
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय जय जय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.